विसरता येतं का? मांजरा नदी जरी सोमपूर अतनूर मार्गे संगमाला जाऊन तिथं मिळालेली असेल, तिथं त्रिवेणी संगम झालेला असेल, पण मांजर सुंब्याला विसरता येईल का? मन्मथ स्वामीच्या ठिकाणाला विसरता येईल का? अद्यापच नाही. म्हणून ज्या ज्यावेळी आमच्यासारखे कीर्तनकार बाहेर गावामध्ये, भाग्यनगर सारख्या नगरामध्ये असेल, पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये असेल, आळंदी सारख्या तीर्थक्षेत्रामध्ये जरी कीर्तन करत असताना जर कोणी म्हणाल संदीप महाराज तेलगावकर, दत्तगिरी महाराज सोमपूरकर, तर तुम्ही काय म्हणाल? ते आमच्या गावचे आहेत, या शिववरचे, या गावावरचे. काही जर म्हणेल ते आमचंच लेकरू आहे म्हणेल, बरोबर आहे ना? हा अभिमान तुमच्या मनामध्ये देखील निर्माण व्हावा याच्यासाठी साधकांनी आणि ज्या साधकांनी साधना केलेल्या भूमीमध्ये त्या साधकाची देखील किंमत केली जावी. सुरुवातीला सांगितलं, पाणी अडवा पाणी जिरवा. साधना काळामध्ये कुणाच्या साधनेला व्यत्यय न होऊ देता आपण जर सुरुवातीचा काळ कोणी साधना करावं जर म्हणत असेल, न गंध लावलेला माणूस जर कपाळाला गंध लावला तर लोक काय म्हणायला लागतील तिथं, कधीपासून महाराज झालायस का म्हणतील. कारण आपली भाषा आहे, उचलली जीभ लावली टाळाला, सौ छुवे काके बिल्ली हच कुचली ती म्हणतील, म्हणतील का नाही? आणि कितीही कोणी जर काही जर म्हणलेलं असेल तर त्यावेळी आपण आपली साधना ढळू नाही द्यायची. साधनेतला आपल्या मनाला विचलित न होऊ देता आपण त्या साधनेच्या प्रती हिरा ठेविता ऐराणी, ऐरिणावर ठेवलेल्या हिऱ्याला कितीही जर घडाचे घाव सोसावे लागले तरी तो त्याची जागा सोडत नाही. म्हणून आपण साधकाने आपली साधना जेथे असाल तिथे निष्ठेने आणि भक्तिभावाने करावं. आणि ज्यावेळेस तो साधक सिद्ध होईल, त्याची साधना सिद्ध होईल आणि तो सिद्ध पुरुष होईल, त्याला सांगतात नामाचे चिंतन प्रगट पसारा. त्याचा प्रगट पसारा करत जा असं सांगतात. मग आपल्याला काही आलंच नाही, आपल्या आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? आपल्यामध्ये पाहिजे, आपल्या या आडामध्ये पाहिजे, मग या पोहऱ्यामध्ये येईल. मग याच्यामध्ये भरण्यासाठी आपण जिथं साधना केलेली आहे त्या साधना स्थळामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी प्रयास करावा आणि आपला प्रयास सिद्ध होईपर्यंत त्या ठिकाणी आपले साधना करत राहावी. आणि ज्या वेळेस आपण साधना आपली पूर्ण झाली, आपण ओतप्रोत भरलो गेलो, आपण लोकांना या नामचिंतनाचा प्रगट पसारा करण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये अंगी आलं, त्या दिवशी निश्चितच बाहेर जाऊन त्या नामचिंतनाचा प्रगट पसारा करायला फिरत राहावं. आज अनेक लोक आपल्या परीनं प्रयास करतात. आज तुमच्याच गावामध्ये, आज तुमच्या गावाचं कौतुक करतोय, ज्या असंख्य गावामध्ये आज लेखणी साधी आहे, एक छोटीशी लेखणी आहे, त्या लेखणीनं आपण लव्ह लेटर लिहू शकतो नाशिवंत देहाला, त्या लेखणीनं आपण वाटणी पत्रक लिहू शकतो, त्या लेखणीनं विवाहाचं करारपत्र लिहू शकतो, त्या लेखणीनं भांडण्याची मुचळिका लिहू शकतो आणि त्याच लेखणीनं एका संताचं चरित्र देखील लिहू शकतो. हरिभक्तपरायण आमचे शिवाजी महाराज खूप सुंदररित्या श्री भागवत महाराज गोळेगावकर यांच्या जीवन चरित्रावरती कृपा सिंधू नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. तो ग्रंथ लंजवाड गावातून निघालेला, त्याचं उगम जरी लंजवाड गावातून झालेला असेल, त्या ग्रंथाचं प्रकाशन मात्र पंढरपूर तीर्थक्षेत्रामध्ये झालेलं आहे. आणि त्याचं प्रकाशन करत असताना श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराजजी यांच्या हस्ते होत असताना त्याच्या सोबतीला, त्या महाराजांच्या सोबतीला थांबून त्या ग्रंथाचं उद्घाटन करण्याचं परमभाग्य माझ्यासारख्या पामराला देखील मिळालं. आणि सार्थ अभिमान वाटला. म्हणून आपण एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आपल्या जवळच्या, आपल्या आजूबाजूच्या ते वाचक असतील, सूचक असतील, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, टाळकरी असतील, माळकरी असतील, गायक असतील, मृदंगाचार्य असतील, हार्मोनियम वादक असतील, नवे नवे श्रोतावर्ग असतील, त्या एकमेकाची कदर जर आपण आपल्या परिसरात नाही केली तर कोण करणार? आपणच आपल्या आज सप्ताह आहे, उद्या एखादा छोटासा जागर असू शकतो, उद्या त्या जागराला पंचक्रोशीतलाच महाराज जवळ येऊ शकतो. उद्या आपल्या सुखदुःखामध्ये एक टाळकरी जर वैकुंठाला गेला, होय तानाजी महाराज, सप्ताह करणारा कारभारी जर वैकुंठाला गेला, इंदोरीकर महाराज येणार नाही. म्हणून पंचक्रोशीला विसरता कामा. मिनरलचं पाणी पित असताना, बॉटलचं पाणी पित असताना गावातल्या चलम्याला विसरता कामा, आणि ज्यानं चलमाला विसरला म्हणून तो चलमा एवढा भाग्यशाली असतो. तो चलमा आजोळचं टाळूचं तेल म्हणतात बघा, बापाच्या घरी किती पिप्पे भरून असले पण आजोळच्या टाळूच्या तेलाची मजा. म्हणून पंचक्रोशीतले जेवढे कोणते महाराज असतील, कीर्तनकार असतील, एकमेकाचा आदर सन्मान राखण्याचं काम आपण करत राहू. आणि हे करत असताना आज आनंद होतोय, एका छोट्याशा गावामध्ये दोन दोन अखंड हरिनाम सप्ताह होतात. छोटस इवलसं रोप या ठिकाणी लावलेलं, आज या रस्त्यावरून जात असताना प्रत्येकाचा आपसुकच हात, तीन शिरे सहा हात आणि तया माझा दंडवत, आपसुकच रोडवरून जाणाऱ्या, बसमधून जाणाऱ्या माणसाचंही दंडवत या ठिकाणी प्राप्त होतं. कारण हळूहळू हळू या भक्तिरसाचा जो मार्ग आहे आपण वाढवत चाललेल्या, प्रवाहित करत असताना निश्चितच गावातल्या लोकांमध्येही श्रद्धा वाढत चाललेली आहे. आज तुमच्याच गावातले आमचे शिवकुमार पांचाळ असतील, एक साधक एक साधना करणारा साधक साधका ते सिद्ध पुरुषापर्यंत, त्यांची कर्मभूमी त्यांच्या आश्रमापासून ते जेलपर्यंत, ज्या सिद्ध पुरुषाची कर्मभूमी त्यांच्या आश्रमापासून त्यांच्या जेलपर्यंत, जेलमध्ये असतानाही त्यांची श्रद्धा ढळू न देता गुरुच्या प्रती त्यांनी आपल्या गुरुचं ऋषीप्रसाद नावाचा ग्रंथ वितरित करत असताना लंजवाड गावातून निघालेली तीन चाकाची गाडी, किती चाकाची? तीन चाकाची. त्यांना कुण्या गावचं म्हणतील? लंजवाडचं म्हणतील. मग तिथं कुणाच्याकडून पाच रुपये घेऊन देतायत का फुकट देतायत? प्रवाहित होत असताना त्या गाडीला ऊन पावसाची तमा न करता एक दिव्यांग व्यक्ती भालकी तालुका बीदर जिल्हा संपूर्ण पिंजून काढत असताना आपल्या गुरुची वाणी असलेली, सद्गुरुवाणी असलेली ऋषी प्रसाद नावाचा ग्रंथ वितरित करत असताना आपल्या गावाचं नाव लौकिक वाढवतोय. असे असंख्य जे जे लोक असतील साधना करत असताना त्या साधना स्थळाचंही विशेष अशा प्रकारचं महत्व वाढत जातं हे सांगण्याचा प्रयास करतोय. म्हणून सिद्धानं काय करावं? प्रवाहित होत राहावं. नदी थांबावं का व्हावं? वड्याला सांगितलेलं आहे जिथं तिथं, जिथं असाल तिथं. नदीला काय सांगतायत? नामचिंतनाचा प्रगट पसारा करा. हे नदीला म्हणजे साधक होऊन सिद्धाला सांगतायत. सिद्ध म्हणजे नदी आहे. मग नदी थांबायला पाहिजे का प्रवाहित व्हायला पाहिजे? नदी न थांबता प्रवाहित होत राहिली पाहिजे. नदी जर थांबली तर जमणार नाही. नदी प्रवाहित होत असताना स्वतः मात्र ती नदी आपलं पाणी पित नाही, चट्टानाच्या मार्गातून प्रवाहित होत असताना इतरांची तृष्णा भागवते. आणि म्हणून त्या नदीसारखं त्या सिद्धांनी प्रवाहित होत राहिलं पाहिजे. आणि प्रवाहित होता होता इतरांना देखील नामचिंतनाचा प्रगट पसारा करायला सांगितलं पाहिजे. मग त्या नामचिंतनाचा प्रगट पसारा कोणी केला? स्वतः ज्यांनी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी या नामचिंतनाचा प्रगट पसारा केला. कुठून? महाराष्ट्रापासून पंजाबपर्यंत, साता समुद्रापलीकडे देखील नामचिंतनाचा प्रगट पसारा घेऊन जाण्याचं कार्य नामदेव महाराजांनी केलं. आणि सुदैवानं ते नामदेव महाराज दुसरे तिसरे कोणी नसून नामदेव महाराज आमच्या बीदर जिल्ह्याचे जावई आहेत. त्या नामचिंतनाचा प्रगट पसारा अनेक साधू संतांनी केला. मग त्या नामचिंतनाचा प्रगट पसारा आता आधुनिक युगामध्ये कसं करता येईल हे तुकोबारायांना त्या काळी कळालं असावं. जेव्हा तुकोबाराय स्वयं आणू रेणुया ठोकला तुका आकाशा एवढा तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. तुकोबाराय केवढे? ब्रह्मा तुकासी आले एवढं मोठं सामर्थ्य असलेले तुकोबाराय ज्या भंडारा माळावरती एकांत वासामध्ये भजन करणारे, एकांतवासामध्ये स्वतः नामचिंतन करणारे तुकोबाराय त्या नामचिंतनाचा प्रगट पसारा करा असं सांगतायत. याचा अर्थ भविष्यामध्ये शिवणखेडचे साऊंडवाले येणार आहेत असं त्यांना कळालं होतं, मोबाईल येणार आहे त्यांना कळालं होतं, युट्यूब येणार आहे त्यांना कळालं होतं, फेसबुक येणार आहे हे त्यांना कळालं होतं, ट्विटर येणार आहे हे कळालं होतं. अजून काय तुमच्याकडे इंस्टाग्राम आहे का? इंस्टाग्राम येणार आहे हेही त्यांना कळालं होतं. आणि त्याच्यामध्ये काय बघायचं आहे, विक्रांत स्वरूपाचं काही न बघता या सगळ्या मार्गाचा चांगला अवलंब करा. युट्यूब मध्ये देखील आपल्याला इंदुरीकर दिसतात, युट्यूब मध्ये देखील शिवलीलाताई दिसतात, एवढंच नाही संदीप महाराज, दत्ता महाराज, शिवदास महाराज देखील दिसतात. जे काही चांगला असेल त्यामध्ये देखील पाहण्याचा आपण प्रयास करावा. आणि त्याचा त्याला काय म्हणतात, बरेच जण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय म्हणतात पुढं शेअर करा, बरोबर आहे ना, असंच म्हणतात ना. मग आमचे नामाचा गजर ना महाराज तुमचा चॅनल आज का बरं की दिसणार आले ते असं पॉम्पलेट मध्ये वाचलो खाली मी.
नामाचा. खराब झाले खराब झाले जरा.
आणि या खराब झाले महाराज. त्या नामचिंतनाचा प्रगट पसारा म्हणजे तोच आहे. नामचिंतनाचा प्रगट पसारा म्हणजे काय आहे, तो एक मार्ग आहे, चांगला मार्ग आहे, सन्मार्ग आहे. आणि त्या सन्मार्गाचा अवलंब करून आपण त्या माध्यमानं देखील नामचिंतनाचा प्रगट पसारा करावा. आणि त्या मार्गे नामचिंतनाचा प्रगट पसारा जर केलं तर काय होतं, त्याचा लाभ आपल्याला काय, असं जर विचारला त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.
सोडवी स्वामी सोडवी.